Ahilyanagar जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील माळकूप येथे वृद्ध महिलेस धमकी देत घरफोडी चोरी करणारे आरोपी अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद करत मोठी कारवाई केली आहे. पारनेर तालुक्यातील रहिंजवाडी माळकूप येथील रहिवासी हौसाबाई राहिंज या 12 नोव्हेंबर 2025 रोजी त्यांच्या घरात झोपल्या असताना त्यांना उठता बसता येत नसल्यानं त्यांची सून इंदुबाई हिनं घराला बाहेरून कुलूप लावलं होतं. त्यानंतर कोणीतरी अज्ञात दोन चोरट्यांनी हौसाबाई राहिंज या झोपलेल्या घराचं कुलूप बाहेरून तोडून घरात येत त्यांना हातानं दाबून धरून तू गप्प पडून राहा असं म्हणत काहीतरी वस्तूचा धाक दाखवत आरडाओरडा केला तर तुला जीवे ठार मारू असा दम देत तिच्या गळ्यातील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेले. या घटनेबाबत पारनेर पोलीस ठाणे येथे हौसाबाई राहिंज यांनी दिलेल्या फिर्यादीवरून घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान अहिल्यानगर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी संबंधित गुन्हा उघडकीस आणण्याबाबत पथक तयार करत आरोपीचा शोध घेऊन कारवाई करण्याकामी पथकास सूचना आणि मार्गदर्शन करून रवाना केलं. पथकाने घटना ठिकाणी भेट देत गुन्ह्यातील आरोपीचा तांत्रिक विश्लेषण आणि व्यावसायिक कौशल्य आधारे शोध घेतला असता संबंधित गुन्हा रेकॉर्डवरील गुन्हेगार गणेश काकडे याने त्याच्या साथीदारासह केला असून तो सध्या नेप्ती नाका परिसरात फिरत असल्याची माहिती मिळाल्याने पथकानं तात्काळ तेथे जाऊन सापळा रचत आरोपीला मोठ्या शिताफीनं ताब्यात घेत त्याला नाव विचारलं असता त्यानं गणेश काकडे असं सांगितलं. तर त्याच्याकडे गुन्ह्याबाबत विचारणा केली असता त्यानं हा गुन्हा अक्षय उर्फ सोन्या भोसले, गंड्या भोसले यांनी मिळून केल्याचं सांगितलं. तर गुन्ह्यात चोरी केलेल्या मुद्देमालाबाबत विचारणा केली असता आरोपीच्या सांगण्यानुसार सोन्याच्या धातूची मणी, कानातील कुडके, सोन्याची नथ असा 62,956 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. तर आरोपी गणेश काकडे याला विश्वासात घेऊन आणखी गुन्ह्याबाबत विचारणा केली असता त्याने संबंधित साथीदारांसह पुणे जिल्ह्यातील चाकण येथून स्प्लेंडर मोटरसायकल चोरी केली आहे. तसेच एका घरातील इसमांना कुऱ्हाड संबंधित आरोपी आणि अजय काळे यांनी पारनेर तालुक्यातील बनकुटे येथील एका घरातील इसमांना कुऱ्हाडीचा धाक दाखवत सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम बळजबरीनं चोरी केली. तसेच पारनेर तालुक्यातील सांगवी सूर्या येथील घराचं कुलूप तोडून घरातील सोन्याचे दागिने, रोख रक्कम चोरल्याचं सांगितलंय. आरोपी गणेश काकडे याच्या विरुद्ध पुणे जिल्ह्यात 5 चोरीचे गुन्हे दाखल आहे. ताब्यातील आरोपी आणि जप्त मुद्देमाल पारनेर पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आला असून पुढील तपास पारनेर पोलीस करतायत. Bureau report, news today 24, Parner, Ahilyanagar.